अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. नमस्कार, आपण पाहत आहात ADALAT TIMES news channel. Dhule शहरातील स्वच्छता मोहिमेला आता नवीन गती मिळाली आहे. धुळे नगरपालिकेच्या आरोग्य विभागात सक्शन आणि जेटिंग मशीन असलेले अद्ययावत वाहन दाखल झालेले आहे. या आधुनिक वाहनामुळे शहरातील ड्रेनेज सफाईचे काम आता अगदी सोपे, जलद आणि कार्यक्षम पद्धतीने होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे या वाहनामुळे खोदकाम करण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यामुळे नागरिकांना होणारा त्रासही टळणार आहे. काही दिवसांपूर्वीच मालेगाव रोडवरील हनुमान विला परिसरात या वाहनाचा वापर करून ड्रेनेज लाईनची सफाई करण्यात आली. यावेळी आरोग्य विभागाचे स्वच्छता निरीक्षक एजाज शेख यांनी या वाहनाची वैशिष्ट्ये सांगितली. यावेळी आरोग्य विभागाचे त्यांनी स्पष्ट केले की या मशिनीमुळे ड्रेनेज व्यवस्थापन आता अधिक जलद गतीने, स्वच्छ आणि सुरक्षित पद्धतीने होणार आहे. धुळे शहरातील नागरिकांना या सुविधेमुळे मोठा दिलासा मिळणार असून नगरपालिकेच्या स्वच्छता मोहिमेला आता अधिक बळकटी मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याचबरोबर बातमीपत्र संपले.